संगमनेर येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली आहे. थोरातांच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंची तोफ धडाडली असून उद्धव ठाकरेंनी काँग्रेससह विरोधकांवर टीकेची झोड उठवली आहे. या निवडणुकीत आम्ही भगव्यासाठी युती केली आहे. आमच्या युतीवर टीका करणाऱ्यांनी टीका करत राहा. भगवा खाली घेण्यासाठी छप्पन्न पक्ष एकत्र आले आहेत आणि संगीत खुर्ची खेळतायत. तुमच्या छप्पन्न पिढ्या जरी एकत्र आल्या तरी भगवा उतरू शकत नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी सभेमध्ये केली आहे.
शिवसेना प्रमुख जे सांगायचे की अजात शत्रू, चल म्हणे अजात शत्रू हा हा माणूस मेबलट आहे म्हणे, वीर मर्द म्हटल्यानंतर त्याला शत्रू असलाच पाहिजे, कारण जो मर्द असतो त्याच्याशीच लढायला कोण ना कोणतरी येत असतं. आणि तसेच आज आपल्या या महायुतीशी लढायला थोडे थोडके नाही छप्पन्न पक्ष एकत्र झाले, छप्पन्न पक्ष म्हणजे हा आपल्या वर्षानुवर्षाचं जे काही आपलं एक स्वप्न होतं की शिवरायाचा हा पवित्र भगवा लोकसभेच्या तख्तावरती, दिल्ली दिल्लीच्या तख्तावरती फडकवू, ते फडकवलं गेल्या गेल्या पाच वर्षापूर्वी ते आपण साकार केलं. आणि साकार झालेलं स्वप्न हे अनेकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं की अरे तो भगवा उतरवला पाहिजे, भगवा उतरवला पाहिजे. मग छप्पन्न लोक एकत्र झाले, कशासाठी? भगवा खाली उतरायला. उतरवू शकता तुम्ही? अरे तुम्ही छप्पन्न जण काय, तुमच्या छप्पन्न पिढ्या जरी एकवटल्या ना तरी हा शिवरायाचा पवित्र भगवा तिकडे जो आम्ही फडकवलेला आहे त्याला त्याच्या जवळपास सुद्धा तुम्ही जाऊ शकणार नाही. कारण हे तेज आहे, हे तेज आहे. हे नुसतं काही आम्हाला दुसरं काही झेंडा मिळत नव्हता म्हणून भगवा नाही घेतलेला. त्या भगव्याच्या मागे जो एक विचार आहे तो विचार करूनच त्याही वेळेला शिवरायांनी हा भगवा घेतला होता. आणि त्या शिवरायावरती त्याला तर आपण देवच मानतो, त्यांची शिकवण घेऊन शिवसेना प्रमुखांनी हा भगवा घेतला आणि तोच भगवा ही आपण आता पुढची पिढी हातामध्ये भगवा घेऊन पुढे चाललेलो आहोत.
बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथ मुंडे, गिरीश महाजन यांनी आपलं आयुष्य भगव्यासाठी वेचले. देश स्वतंत्र करण्यासाठी लढणारी काँग्रेस आता ती काँग्रेस राहिलेली नाही. आता हे जाहीरनाम्यात देशद्रोहाचं कलम काढण्याची भाषा करतायत. देशद्रोहाचं कलम काढणाऱ्यांना मत मागायला लाज वाटत नाही का, असा सवालही ठाकरेंनी उपस्थित केला आहे.
सदाशिवराव, तुम्ही आता बोलताना त्या ज्या काही आठवणी सांगितल्यात, प्रमोद महाजन होते, गोपीनाथराव मुंडे होते, सभा तर अशाच व्हायच्या तेव्हा, प्रचंड मोठ्या सभा स्वतः शिवसेना प्रमुखांच्या व्हायच्या. मला नाही वाटत शिवसेना प्रमुखांनी काय, प्रमोदजींनी काय, गोपीनाथरावांनी या महाराष्ट्रामधला एखादं गाव किंवा एखादं शहर सोडलं असेल की जिकडे त्यांची सभा झाली नसेल. पण संपूर्ण आयुष्य त्यांनी या भगव्यासाठी वेचलं. ज्या वेळेला शिवसेना काय किंबहुना भारतीय जनता पक्ष काय, आम्ही हिंदू आहोत म्हटल्यानंतर आमच्याशी युती करायला कोण यायला तयार नसायचं. हे पक्ष धर्मांध आहेत. का धर्मांध? आम्ही आमच्या धर्माचा अभिमान मानतो, अभिमान बाळगतो, म्हणून आम्ही धर्मांध.
मग तुम्ही कोण आहात? तुम्हाला काय हिंदुत्व चालत नाही? पण तो जो जमाना होता हा एवढा विचित्र होता की आपल्या आसपास यायला कोणी तयार नव्हतं. त्या काळामध्ये त्या पिढीने मरमर मेहनत करून रक्त आटून अक्षरशः स्वतःच्या जीवाची शरीराची कसली पर्वा न करता जीवावरचे धोके घेतले आणि भगवी बीजे रोवली. त्या भगव्या बीजाला हे असे धुमारे फुटले असताना आम्ही काय ते फुटलेले धुमारे असेच काहीतरी मतभेद करून चिरडून टाकायचे?
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आम्ही तीनशे सत्तर कलम काढणार म्हणजे काढणारच. पाकिस्तानची आम्हाला काहीही भीती नाही. अण्वस्त्र काय दिवाळीसाठी ठेवलेली नाहीत हे सांगणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. मात्र मेहबूबा मुफ्ती वेगळंच वक्तव्य करतायत. तुम्ही पाकिस्तानमध्ये राहता का असा सवाल मेहबूबा मुफ्ती यांना ठाकरेंनी केलाय. सर्जिकल स्ट्राईकवर संशय व्यक्त करणाऱ्यांना आपल्या देशाच्या सैनिकांवर विश्वास नाही, ते पंतप्रधान पदाचे स्वप्न पाहत आहेत, अशी टीका राहुल गांधी यांच्यावर ठाकरे यांनी केली आहे.
आपल्या जाहीरनाम्यामध्ये जे वचन आहे, खरं म्हणजे काँग्रेस असो किंवा आणखीन कोणी असो, त्यांनी समोरासमोर येऊन जाहीरनाम्यावरती बोलायला पाहिजे. आम्ही जे सांगतो आहोत की आम्ही आमच्या काश्मीरमधला तीनशे सत्तर कलम काढून टाकणार म्हणजे काय टाकणारच, कारण काश्मीर हा आमच्या देशाचा अविभाज्य घटक आहे. आणि निर्लज्जपणाने राहुल गांधी सांगतायत की आम्ही काही झालं तरी तरी काश्मीरचं तीनशे सत्तर कलम आम्ही काढू देणार नाही. कोणासाठी? कोणासाठी? महादेश कोणाचा आहे? याहीपेक्षा भयानक राहुल गांधींनी त्यांच्या जाहीरनाम्यात जे दिलेलं आहे की ज्या कलमामुळे या माझ्या देशाची जो गद्दारी करेल, माझ्या देशाची देशद्रोहाचा जो कट करेल किंवा देशद्रोह करेल, ते कलम आम्ही काढून टाकू, कोणाही वरती देशद्रोहाचा गुन्हा याच्यापुढे टाकला जाणार नाही. हे सगळं ऐकून घ्यायचं, हे मान्य करायचं. बरं, काल नरेंद्र मोदी बोललेले आहेत की दरवेळेला पाकिस्तानची भीती आम्हाला दाखवली जाते आणि आपल्या मोदींनी मोदीजींनी सांगितलं की आमच्याकडे जे अण्वस्त्र आहेत हे आम्ही दिवाळीसाठी ठेवलेले नाहीत, अजिबात ठेवलेले नाहीत. हे जाहीरपणाने त्यांनी सांगितलं. कदाचित आपल्या या हिंदुस्थानचा पहिला पंतप्रधान असेल की ज्यांनी जाहीरपणाने हे बोललेलं आहे. ठीक आहे ना? या मोदींच्या एक मिनिट, या मोदींच्या वक्तव्याला उत्तर कोणी द्यायला पाहिजे? मोदी एकदा हे बोलल्यानंतर की पाकिस्तानला असं वाटत असेल की आम्ही आमची अण्वस्त्र ही दिवाळीसाठी ठेवलेली नाहीत, वापरायची असेल तेव्हा जरूर वापरू, याला उत्तर पाकिस्ताननी द्यायला पाहिजे होतं. उत्तर कोणी दिलं माहितीये? मेहबूबा मुफ्तीनी दिलेलं आहे. मेहबूबा मुफ्ती बोलते की मग पाकिस्ताननी सुद्धा त्यांची जी काय शस्त्रास्त्र आहेत ती ईदसाठी ठेवलेली नाही. अहो बाई, तुम्ही त्या पाकिस्तानमध्ये राहता का आमच्या हिंदुस्थानामध्ये राहता?
हा देश हा आमचा आहे आणि जो हा देश आमचा आपला मानतो तो मुसलमान जरी असला तरी तो माझा भाऊ आहे. हे आमचं हिंदुत्व आणि हे आमचं राष्ट्रीयत्व आहे. पण पाकिस्तानच्या प्रवक्त्या असल्यासारखे नेहरू ते सांगतायत की जर का आपली अण्वस्त्र ही दिवाळीसाठी नसतील तर त्यांनी सुद्धा काय ती ईदसाठी ठेवलेली नाही. या अशा अशा अवलादीला धडा शिकवणार कोण शिकवणार? हे आपले आपलं सरकार शिकवणार? त्या देशद्रोहाचं कलम काढून टाकू म्हणणारे राहुल गांधी शिकवणार? एवढ्यावरती ते थांबत नाहीये. काश्मीरमध्ये आज रोज हल्ले होत आहेत आणि त्याला जसे उत्तर दिले जात आहे. दुर्दैवाने कधीतरी एखादा हल्ला असा होतो पटकन की त्याच्यामध्ये आपले जवान शहीद होतात, पण त्याचं सुद्धा उत्तर आपण काढतो आहोत आणि नुसतं नाही काढत, पाकिस्तानमध्ये घुसून काढतो, पाकिस्तानमध्ये शिरून काढतो. सर्जिकल स्ट्राईक होतोय कधी कधी हवाई हल्ले होत आहेत. त्या हवाई हल्ल्यावरती सुद्धा संशय व्यक्त करतायत. अरे बाबा, तुम्ही नेमकं आहात कोण? नेमकं आहात कोण? बरं, सर्जिकल स्ट्राईकवरती तुम्ही संशय व्यक्त करताय, हवाई हल्ल्यावरती संशय व्यक्त करताय, हे संशय व्यक्त करणारे आहेत कोण? जे देशद्रोहाचं कलम काढून टाकू म्हणणारे हे म्हणतायत की खरोखर हवाई हल्ला झाला त्याच्यामध्ये किती अतिरेकी मेले. तुमची ओळख असेल तर जा आणि इम्रान खानला विचारा ना, जा, नाही तर जाऊन तिकडे मोजू द्या मोडते. पण ज्यांचा आपल्या सैन्याच्या शौर्यावरती विश्वास नाही आणि ते या देशाच्या पंतप्रधान पदाची खुर्चीची स्वप्न बघतात. आणि अशी नालायक अवलाद ही मतं मागू कशी शकते? लाज वाटत नाही तुम्हाला? देशाशी द्रोह करणाऱ्यांना आम्ही सोडून देऊ म्हणून त्यांच्यावरती कलम जे कलम आहे ते काढून टाकू, खटला भरणार नाही, हे तुम्ही बोलताय आणि वर तोंड करून बोलतायत की मतं द्या.
आदिवासी आरक्षणाला धक्का न लावता धनगरांना आम्ही आरक्षण देणार आहोत आणि आम्ही वचन पूर्ण करणारे आहोत. आम्ही शरद पवारांसारखे पळकुटे नाहीत, असा टोला ठाकरेंनी पवारांना लगावलाय. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.